नमस्कार, लोकसंवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल वेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आज जो आपण विषय घेतलेला आहे तो विषय आहे, परीक्षेतील मार्क विद्यार्थ्यांचे भविष्य घडवू शकतात का? विषयाचं नाव आहे, परीक्षेतील मार्क विद्यार्थ्यांचे भविष्य घडवू शकतात का? खरं तर निसर्गाने ज्याच्यामध्ये जीव आहे अशा सर्व सजीवांना वेगळं बनवलंय, वेगळं घडवलंय, वेगळी दृष्टी दिलेली आहे आणि निसर्गाचा निरागसपणा हा प्रत्येकामध्ये दिलेलाच आहे. आणि हा दिलेला असताना एक सजीव म्हणून, एक माणूस म्हणून आपण निसर्गाचा तो नियम का लक्षात घेत नाही असा आज प्रश्न उपस्थित होतो. त्याचं कारण म्हणजे सांगली जिल्ह्यातील मेलकरंजी येथे मुख्याध्यापक असलेल्या वडिलांनी आपल्या मुलीला 12वीच्या नीट चाचणी परीक्षेमध्ये कमी गुण मिळाले म्हणून जात्याच्या खुंट्याने त्या मुलीला निघरून मारून त्या मुलीची हत्या केली आणि ही घटना सबंध महाराष्ट्राला हळहळ व्यक्त करणारी ठरली. नेमकं आम्ही मुलांचे पालक म्हणून, आम्ही मुलांचे शिक्षक म्हणून, आम्ही मुलांचे संगोपन करते म्हणून आम्हाला हे लक्षात घेणं अत्यंत गरज आहे की निसर्गाने प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला वेगळं घडवलंय, वेगळं बनवलंय, हे आपण मान्य करायला तयारच नाही आणि त्यातूनच अशा घटना घडत आहेत. ही जी घटना सांगली जिल्ह्यामध्ये घडली आणि त्यातून हा सारा ह्या घटनेचा उद्रेक सबंध महाराष्ट्रामध्ये त्या मुलीच्या पित्याविषयी, त्या मुलींच्या वडिलांविषयी पाहावयास मिळाला. नेमकं आम्ही शोधतोय काय आणि नेमकं आम्ही पाहतोय काय, आम्हाला नेमकं काय साध्य करायचंय, हे आपण प्रत्येक माणसाने, प्रत्येक व्यक्तीने आपली मर्यादा आखून घेतली पाहिजे, हे यातून स्पष्ट होतं. कारण प्रत्येक माणसाच्या सुद्धा काही मर्यादा असतात, बुद्ध्यांकाच्या मर्यादा असतात, विचार करण्याच्या सुद्धा मर्यादा असतात. प्रत्येक माणसाच्या निसर्गानेच आखून दिलेल्या मर्यादा आहेत, त्याच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही. हा निसर्गाचा नियम प्रत्येकानं लक्षात ठेवण्यासारखा आहे. पण त्या नियमाला आपण बगल देत, त्या नियमाला फाटा देत आम्ही आमच्या स्वार्थापोटी किंवा आम्ही आमच्या बडेजावापोटी आम्ही निसर्गाच्या नियमाचं उल्लंघन करून काही आम्ही साध्य करण्याचा प्रयत्न करत आहोत का, असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा असं लक्षात येतं की आता माणूस निसर्गाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय का असं वाटतंय. ही जी सांगली जिल्ह्यातील घटना घडली, या घटनेतून आपण प्रत्येक पालक म्हणून, शिक्षक म्हणून काहीतरी बोध घेतला पाहिजे. या घटनेचा मुख्य सूत्रधार किंवा गुन्हा करणारा व्यक्तीच हा मुख्याध्यापक आहे आणि हा शिक्षक अशा पद्धतीचा कमी मार्क पडले म्हणून स्वतःच्या पोटच्या मुलीची हत्या करतो, याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्रामध्ये कुठेच पाहायला भेटणार नाही. कारण जर एक सजग शिक्षक म्हणून आपल्या मुलीचं संगोपन करत असताना स्वतःच्या मुलीबद्दल ही घृणा कमी मार्क भेटले म्हणून असेल तर तो त्याच्या विद्यार्थ्यांना काय शिकवेल, असा एक प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला किंवा महाराष्ट्रातील याविषयी अभ्यासकारांना पडतोय. या घटनेचं गांभीर्य असं आहे की ही घटना महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनमूल्याशी आहे, प्रत्येक पालकांशी निगडीत आहे, प्रत्येक शिक्षकांशी निगडीत आहे. या घटनेचे अनेक पैलू जेव्हा समोर येतात तेव्हा याचं चित्र भेदक आणि घातक नक्कीच ठरत असलेलं पाहावयास मिळतंय. आपला पाल्य म्हणून किंवा आपण संगोपन करते म्हणून आपल्या आपल्या भूमिका त्याच्यावर लादणं हा खरंच त्या विद्यार्थ्यांवर असलेला अन्याय सुद्धा आहे. कारण मुळातच निसर्गाने त्याला वेगळं घडवलंय हे जोपर्यंत शिक्षक म्हणून, पालक म्हणून आम्हाला समजत नाही तोपर्यंत आम्ही माणूस म्हणून या सामाजिक लेवलवर जगण्याचा किंवा सामाजिक लेवलवर आपले विद्यार्थ्यांचा पालक म्हणून आम्हाला गाजावाजा करण्याचा अधिकारच प्राप्त होऊ शकत नाही हे म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण काही मूलभूत तत्व विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी, आपल्या मुलांना घडवण्यासाठी आपण स्वतःहून जोपर्यंत जोपासली जात नाही तोपर्यंत अशा सामाजिक प्रश्नांचा उद्रेक हा होणारच हे मात्र निश्चित आहे. ही जी सांगली जिल्ह्यातील घटना घडली, या घटनेचा एक सारांश म्हणून आपण, एक उदाहरण म्हणून आपण एक लक्षात घेऊयात की जर एखाद्या वर्गामध्ये 40 ते 45 विद्यार्थी असतील तर ते 40 ते 45 विद्यार्थी हे प्रत्येकाचं वेगळेपण आहे आणि प्रत्येकाचा वेगळा दृष्टिकोन आहे, प्रत्येकाचा वेगळा बुद्ध्यांक आहे आणि त्याच्यानुरूपच निसर्गाने त्याची वाढ होत असते. निसर्ग त्याची तो वाढ करत असतो. मग कुणाचा बुद्ध्यांक हा कमी दर्जेवान असेल किंवा हा कुणाचा बुद्ध्यांक जास्त दर्जाचा असेल, एखादी गोष्ट आत्मसात करण्याची जी त्याची आसक्ती आहे, भावना आहे, कमी जास्त असू शकते. म्हणून एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षेमध्ये कमी मार्क भेटले म्हणून किंवा एखाद्या अभ्यासाचं अवलोकन कमी झाले म्हणून त्याला अमानुषपणे मारहाण करणं किंवा त्याची हत्या करणं हे समाजमान्य आहे का, असा एक प्रश्न उपस्थित होतो. समाजाचं ही जी घटना आहे, समाजाचं हे चित्र आहे, हे आम्हाला असं दर्शवतंय की आम्ही समाजाचे हे घातक वृत्तीचे लोक आहेत, हे घातक प्रवृत्तीचे लोक आहेत, हे समाजासाठी घातक स्वरूपाचा आदर्श निर्माण करून देत आहेत का, असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. जर एखाद्या विद्यार्थ्यामध्ये वर्गामध्ये जर 40 ते 45 विद्यार्थी असतील तर त्याचं वेगळं वलय असतं, त्याचं वेगळं, प्रत्येक विद्यार्थ्याचं वेगळं वर्चस्व असतं आणि तो विद्यार्थी घडत असतो. वर्गातील सर्व मुलं ही कलेक्टरच होतात का? वर्गातील सर्व मुलं ही डॉक्टरच होतात का? वर्गातील सर्व मुलं इंजिनियरच होतात का? असं होत नाही. 40 ते 45 विद्यार्थ्यांचा तो वर्ग असतो, पण त्या वर्गातला प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा असतो, त्याची बुद्धिमत्ता वेगळी असते, त्याचा बुद्ध्यांक वेगळा असतो आणि त्याच्यातूनच तो विद्यार्थी घडत असतो. निसर्गाने त्याला वेगळं काहीतरी दिलंय हे जोपर्यंत पालक म्हणून, विद्यार्थी म्हणून आम्हाला समजत नाही तोपर्यंत ह्या समाजामध्ये घटना घडतच राहणार. तुम्हाला सुद्धा कमी मार्क पडले होते ना पप्पा, तुम्ही कुठे कलेक्टर झालात, या एका वाक्यातून त्या साधना धोंडीराम भोसले या विद्यार्थिनीची ही हत्या झाली.
इतकं हे घटनेचं स्वरूप आहे. वडील एका शाळेचे मुख्याध्यापक आहेत आणि वडिलांच्या हातून हे कृत्य, दुष्कृत्य होतंय, ही खरंच महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणून आपण प्रत्येकाने एक बोध घेतला पाहिजे की आपला विद्यार्थी, आपले पाल्य, आपला मुलगा हा शिक्षण घेत असताना त्याच्या आवडीनिवडी या प्रत्येकानं लक्षात घेतल्या पाहिजे आणि त्यातूनच त्याचं संगोपन केलं पाहिजे. हा या पाठीमागलचा विषय आहे, हा खरा मुद्दा आहे. जोपर्यंत आपण त्याच्या आवडी निवडीनुसारच त्याची वाढ, त्याचं करिअर ठरवत नाही, तोपर्यंत अशा घटना समाज किती दिवस सामोरा जाणार अशा घटनातून? आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सातत्याने सामाजिक राजकीय विषय घेत असतो आणि ते त्याचं विषयाचं विश्लेषण करत असतो. हे आपणाला कसं वाटतं, काय वाटतं, हे आम्हाला जरूर कळवा. पाहत रहा लोकसंवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.